हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर इकडे जे रात्रीचं जेवणाचं रुटीन असतं ते थोडंसं मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर संध्याकाळचं हे इकडे भांडी वगैरे सगळी चहाची वगैरे असतात ना, नंतर मुलींचे डबे वगैरे ते घासून ठेवलेले आहेत. तर फक्त चहाचं एक पातेलं ठेवलेलं आहे, कारण जर मिस्टर आले तर त्यांना चहा बनवून देता येईल म्हणून. बाकीची सगळी भांडी वगैरे सगळी संध्याकाळच्या टायमाची आहेत ती मी घासून ठेवलेली आहेत. म्हणजे कसं आता तिथेच मी म्हणजे एखादं जाळं वगैरे म्हणजे ते भांडी ठेवायचं रॅक असतं ते नाही ठेवलं, कारण भांडी घासून तिथंच सुकायला ठेवली होती पालथी घालून. तर ती भांडी सगळी स्वच्छ सुकलेली आहे. ती भांडी आता कपाटाला लावून घेते, कारण मला आता स्वयंपाकाची तयारी करायची आहे संध्याकाळच्या. तर बघू शकता संध्याकाळच्या स्वयंपाकासाठी सगळं असं किचन व्यवस्थित असेल तर मग पटकन आपण आपल्याला स्वयंपाक बनवता येतं. भांडी वगैरे जर बेसिंगमध्ये असतील तर मग खूप कंटाळा येतो आणि खूप म्हणजे मन लागत नाही स्वयंपाक बनवण्यासाठी. तर इकडे शुक्रवारचा व्हिडिओ आहे तो मी थोडंसं शूट केलेला आहे. तर दुसऱ्या दिवशी मिस्टरांचा उपवास होता, त्यामुळे शाबू वगैरे किंवा रताळी हे घेऊन आली होती. ऑलरेडी मी शाबू भरलेला होता, पण त्याची खिचडीच चांगली होत नव्हती, म्हणून म्हटलं दुसऱ्या दुकानातून जाऊन बघून येऊ कशी खिचडी होती. म्हणून मी थोडाच शाबू आणला होता, पाव किलोच त्यांच्यापुरता, कारण त्यांचा शनिवारचा उपवास असतो. आणि जो पहिला शाबू आणलेला आहे तो चांगलाच होत नव्हता. जरी पाणी जरा जास्त घातलं तरी ग असं एकदम पाणी जास्त झाल्यापासून खिचडी होती तशी व्हायची, आणि कमी झा घातलं तर एकदम कडक अशी खिचडी व्हायची. म्हणून मी दुसरा शाबू पाव किलो घेऊन आली होती. येताना रताळी, काकडी वगैरे बटाटेसुद्धा घेऊन आली होती, कारण रताळे आहेत ते दुसऱ्या दिवशी त्यांना मी शिजवून देणार होती डब्यालासुद्धा खिचडी आणि ते रताळीसुद्धा त्यांना खायला आवडतात म्हणून. आणि काकडी थोडी घेऊन आली होती अर्धा किलोशी, आणि बटाटे वगैरे. तर आज बटाट्याची भाजी आहे, साधा सिंपल बटाट्याची भाजी, डाळ भात आणि हे बस एवढंच आहे, बाकी काहीच नाही. असं साधा सिंपल स्वयंपाक आहे, कारण रोज सकाळ संध्याकाळ भाजी आणि आमटी काय करायचं हे आज टेन्शन खूप येतं. म्हणून म्हटलं आज बटाट्याची भाजी आणि डाळ बनवायची. तर इकडे आणि थोडंसं हे बनवणार होती, म्हणजे काकडी वगैरे, कांदा, गाजर थोडंसं राहिलं होतं ते कापून म्हटलं ते घ्यावं खायला. आणि नंतर डिसाईड झालं आमचं की एवढं सगळं आहे तर मग बासुंदी पण हवी, म्हणून लास्ट मुमेंटला आम्ही बासुंदीसुद्धा आमचं तयार झाले की बासुंदीसुद्धा जेवणात पाहिजे म्हणून मिस्टरांना हवी होती. मग म्हटलं की आरूला पटकन जा आणि बासुंदी घेऊन ये. मग अर्धा किलो बासुंदी आणली होती, पण ती खूप घट्ट होती, खूप म्हणजे खूपच घट्ट होती, म्हणून थोडंसं त्यात मी दूध पण ओतलेलं आहे. तर इकडे मी बटाट्याचा कुकर लावलेला आहे, डाळ शिजायला ठेवणार आहे. बटाट्याची पिवळी भाजी असते ना, तर ती करणार आहे. खूप दिवस झालं बटाट्याची पिवळी भाजीच बनवली नव्हती. मुलींना तिखट लागते आणि मिस्टरांना पिवळी भाजी आवडते. असं दोघां दोघींचं मत असल्यामुळे काय होतं की नक्की कोणती करायची. लाल बटाट्याची भाजी असते ना, ती पण मुलींना आवडते, पण यांना आवडत नाही. तिखट यांना आवडत नाही जास्त. आणि मला, तिशाला आणि आर्याला तिखट आवडतं आणि यांना गोड आवडतं जास्त. तसं त्या दोघींना पण गोड आवडतं, मलाच गोड आवडत नाही, मला तिखटच लागतं. तर मग त्यासाठी म्हटलं आज पिवळी बटाट्याचीच भाजी बनवायची. तर इकडे पिवळी बटाट्याची भाजी बनवण्यासाठी बटाटे कुकरला लावून घेतलेले आहेत, डाळ धुवून ठेवलेली आहे शिजायला आणि इकडे भात ठेवते. असंही एका कुकरमध्ये सगळं होतं, पण भात आहे तो मला आवडत नाही कुकरचा. असा साधा जो पातेल्यात शिजवलेला असतो तोच आवडतो. आणि डाळ आणि भा बटाटे लावण्यासाठी ते कुकर आहे माझ्याकडे एक, पण त्याच्यात दोन्ही बसत नाहीत ह्या कुकरमध्ये, फक्त एकच काहीतरी, म्हणून बटाटे शिजायला ठेवलेले आहेत. तर इकडे जोपर्यंत बटाटे वगैरे शिजत आहेत, तर इकडे जी डाळीला वर फेस आलेला असतो तर तो मी काढून टाकते. तर मी असं डाळीचं फेस वगैरे वरती आलेला आहे तो काढून टाकलेला आहे. आणि भात पण शिजायला ठेवलेला आहे. तोपर्यंत मग मी आता कणिक मळून घेणार आहे. म्हणजे हे तिन्ही होईपर्यंत माझी कणिक मळून भिजून पण होईल आणि मस्त चपात्या. कणिक मळून ठेवली म्हणजे कसं एक पाच दहा मिनटं ठेवली ना चपात्या छान येतात, मस्त मऊसूत अगदी होतात. तर इकडे भात वगैरे शिजतोय तोपर्यंत मी कणिक आहे ती मळून घेते. तर इकडे माझी कणिक वगैरे मळून झालेले आहे आणि ते कणिक आहे ते एका बाउलमध्ये काढून घेतली. परात वगैरे धुवायला टाकली, कारण किचनवर खूप असं मग पसारा होतो आणि बाकीचं कामं करण्यासाठी मला तेवढी जागाच भेटत नाही, म्हणून तसं केलं. आणि आता इकडे मग काकडी, टोमॅटो आणि गाजर वगैरे कापून घेते. माझ्या मते टोमॅटो नव्हता, फक्त गाजर, काकडी आणि कांदाच असेल तर. मग आता इकडे कुकरसुद्धा झालेला आहे माझा, भात पण शिजलेला आहे आणि डाळ पण शिजतच आहे. तर तोपर्यंत आता मी म्हण कारलीसुद्धा करायला घेतली होती. म्हटलं कारली करायची, तर नाही, लास्ट मोमेंटला ज्यावेळेस हे जर ठरलं बासुंदीचं त्यावेळेस मग मी का कारली ठेवून दिली. आणि इकडं बीट आहे ते सुद्धा चिरून घेत आहे. म्हणजे हे एकदाचं झालं ना, चिरून एका साईडला ठेवलं म्हणजे मग बाकीचं करता येतं. तर इकडे आता मी डाळीला फोडणी देण्यासाठी ह्याच्यात खलबत्त्यामध्ये लसूण आणि खोबरं आहे ते किसून घेत आहे. आणि लसूण खोबऱ्याची जर आपण फोडणी दिली तर खूप टेस्टी छान लागते डाळ वरण आहे ते मस्त लागतं. तर इकडे मी आता कुकर आहे तो पण थंड करायला ठेवलेला आहे. म्हणजे त्यातले बटाटे वगैरे आहेत ते तोपर्यंत थंड होऊन जातील. तर इकडे डाळ पण शिजलेली आहे आणि आता रवीने मी डाळ चांगली घोटून घेणार आहे. म्हणजे असं एकजीव करून घेणार आहे. म्हणजे डाळ टेस्टी पण होते आणि चांगली मिळूनसुद्धा येते. तर ही त्याच पातेल्यात फोडणी द्यायची होती म्हणून मग मी ते छोट्या कढईत डाळ आहे ती ओतून घेतली. आणि इकडे आता मी फोडणी देत आहे. त्यासाठी तेल, जिरं, मोहरी, कढीपत्ता, मिरची, नंतर जे आज लस लसूण आणि खोबरं चिचून घेतलेलं ते सुद्धा टाकून घेणार आहे त्याच्यामध्ये. आणि छानपैकी अशी एक उकळी मस्त आली ना तर खूप छान टेस्टी होते. तर इकडे मी आता मोहरी आहे ती टाकून घेत आहे. एक पळी तेल ओतलेलं आहे, मोहरी, जिरं आणि जे मग अशी मी सगळं कांदा वगैरे चिरून ठेवला होता भाजीला, कढीपत्ता, मिरची, कोथिंबीर वगैरे सगळंच एकदम करून ठेवलेलं. म्हणजे फक्त आता पटपट फोडण्या दिल्या की मग पटकन आवरून होईल. तर इकडे आता लसूण आणि खोबरं आहे ते सुद्धा बारीक करून घेतलेलं ते सुद्धा मी टाकून घेते. आणि जेवढं तुम्हाला आता पाणी हवं त्या डाळीमध्ये तेवढं तुम्ही ओतू शकता तुमच्या क्वांटिटीनुसार. तर मग इकडे हळद वगैरेसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि छान अशी आता मी फोडणीसुद्धा दिलेली आहे. तर इकडे झालेले आहे वरण वगैरे फोडणी देऊन झालेलं आहे. तर आता इकडे मी मीठ वगैरे टाकून घेते चवीनुसार. आणि आता ते आहे ते मी दुसऱ्या गॅसवर ठेवलेलं आहे. आणि आता इकडे बटाट्याची भाजी आहे ती मी बनवून घेत आहे. बटाटे सोलून घेते आणि कांदा वगैरे तरी ऑलरेडी मी चिरूनच ठेवलेला आहे. फक्त आता बटाट्याची भाजी आहे ती फोडणीला घालायची आहे. तर इकडे मी बटाटे वगैरे सोलून घेतलेले आहेत. आता त्याच्या कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे आणि तर कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. आता जिरं आणि मोहरी थोडीशी टाकून घेते.
तोपर्यंत आपली जी डाळ आहे तीसुद्धा छानपैकी उकळते आहे. तर इकडे मी आता कांदा टाकलेला आहे आणि कांदा चांगला असं भाजला, मऊसूद झाला की मग मी त्याच्यात कढीपत्ता, मिरची वगैरे सगळंच एकदम कोथिंबीर टाकून घेणार आहे. तोपर्यंत कांदा भाजतो भाजत आहे तोपर्यंत मी इकडे बटाटे आहेत ते चिरून घेत आहे. तर बटाटे आहेत ते असेच सुरीने मी असे आकार वगैरे नाही, असं डायरेक्ट कसं असेल ते, कारण खूप गरम पण होतं आणि हाताला भाजत पण होतं, म्हणून त्याला मी असं कापून घेतलेले आहे. तर आता इकडे मी मोहरी, कढीपत्ता, सॉरी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीरसुद्धा टाकून घेतलं. नंतर जे बटाटे होते ते सुद्धा टाकून घेतलेले आहेत आणि त्याला मीठ, हळद वगैरे जेवढी हवी तेवढी टाकून घेतलेली आहे. तर इकडे डाळसुद्धा आपली शिजून झालेली आहे, चांगली उकळी करून झालेली आहे. डाळ एका साईडला ठेवली. इकडे बटाट्याची भाजीसुद्धा झालेली आहे. तर मी बंद गॅस केलेला आहे आणि इकडे एका साईडला ठेवून देते. तोपर्यंत जे किचनवर थोडाफार काही पसारा आहे, बटाट्याची साली किंवा काकडीच्या साली वगैरे ते सगळं काढून घेते. आणि आता इकडे मी चपात्या लाटायच्या आधी जी भांडी आहेत बेसिंगमध्ये तर ती मी आता घासून घेते, म्हणजे जास्त पसारा होणार नाही आणि नंतर मग कसं चपात्या झाल्या की गरम गरम पटकन जेवतासुद्धा येतं. तर माझं संध्याकाळचं रुटीन असतं ते अशा प्रकारे असतं. मी जास्त असं पसारा करून ठेवत नाही, कारण माझं किचन आहे ते खूप छोटं आहे आणि त्याच्यातच मला सगळं ॲडजस्ट करावं लागतं. तर इकडे आहे ते चपात्या मी बनवून घेत आहे. तर इकडे आरू घेऊन आली होती बासुंदी. मी तिची डेट वगैरे बघितली तर सगळं व्यवस्थित होतं आणि पण ते खूप थंड होतं आणि खूप घट्ट होतं, म्हणून एका पातेल्यामध्ये पाणी घेतलं आणि त्याच्यात मग मी ते थोडा वेळ चपाती होईपर्यंत थंड करायला ठेवलं. तरी पण एवढं काही थंड झालं नाही, तरी तसंच होतं. घट्टच असते बासुंदी माहिती आहे, पण आम्हाला एवढी घट्ट, खूपच घट्ट होते, बघू शकताय तुम्ही. तर मग इकडे चपात्यासुद्धा वगैरे बनवून झालेल्या आहेत. तोपर्यंत बासुंदी आहे ती मी एका पातेल्यात काढून घेतलेली आहे आणि त्याच्यात थोडं दूध ओतून घेतलेलं आहे. म्हटलं नॉम नॉर्मल टेम्परेचर झाले होईल व्यवस्थित. तर बघू शकता तुम्ही असं एकदम घट्ट असं झालेलं आहे. तर सगळं बासुंदी वगैरे सगळं काढून घेतलं व्यवस्थित आणि तो तवा गरम होता तर त्याच्यावर ठेवलं, म्हटलं जेणेकरून ते विरघळून होईल व्यवस्थित. तर मग अशा प्रकारे माझा सगळा स्वयंपाक बनवून झाला, जेवणसुद्धा करून झालं. तर आता इकडे मी जी भांडी आहेत ती घासून घेणार आहे. तर इकडे मी सगळं जे राहिलेलं बाकी जेवण होतं ते सगळं एका छोट्या भांड्यामध्ये सगळ्या काढून घेतलं आणि आता इकडे भांडी आहेत ती घासून घेते. म्हणजे पटकन आवरेल आणि नंतर आवरून मग काय सकाळी उठणे, परत सकाळची तयारी, म्हणजे जर डब्याला काय न्यायचं वगैरे काय ते चालूच असतं. तर इकडे मग मी सगळं माझं आवरून घेते, सगळी भांडी वगैरे घासून घेते. जी मग अशी भांडी घासली होती तर ती मी कपाटाला लावून घेतली आहेत. आणि आता इकडं जी जेवल्यानंतरची भांडी आहेत तरीसुद्धा बघू शकताय तुम्ही किती भांडी पडलेली आहेत. भांडी म्हणजे काय विचारायलाच नको, किती किती आपण आवरलं तरी भांडी ही पडतच राहतात आणि कंटिन्यू चालूच असतं. तर इकडे मी जे विम लिक्विड आणलं होतं तर ते मला ट्रायल म्हणजे मी घेतले होते लिम विम लिक्विड आहेत ते, पण मी रोज असं भांड्यांना घासत नव्हते, कारण ते सारखं ते वता परत त्यात पाणी वता परत ते घासा, पण म्हणून मी ते थोडंसंच आणलेलं आहे. नाहीतर मी साबणच वापरते क कधी शक्यतो, कधी मनात येईल तसं कधी लिक्विड आणते, कधी साबण आणते. तर आता थोडं लिक्विड आणलेलं आहे, तर त्यानेच मी भांडी आहेत ती घासून घेत आहे. आणि साबणाने कसं जर एखाद्या वेळेस आपण भांडी धुतली आणि जर व्यवस्थित नाही म्हणजे राहिलं तर ते साबणाचे डाग राहतात असं मला वाटतं. म्हणून म्हटलं लिक्विड यूज करून बघा थोडं, मी म्हणून लिक्विड आणलेलं आहे थोडंसं. आणि जेणेकरून कसं आपल्याला स्प्रे वगैरे किचनवरती मारायला वगैरे उपयोगी पडतो. स्प्रे बॉटलमध्ये पाणी आणि थोडंसं लिक्विड टाकलं आणि ते स्प्रे केलं आणि जर पुसून घेतलं तरी होऊन जातं. म्हणून थोडंसं लिक्विड घेऊन आली होती मी, एकच पाऊच. तर इकडे भांडी आहेत ती आता मी सगळं जेवण आवरल्यानंतरची भांडी आहेत ती घासून घेते. आणि नंतर मग माझं अशा प्रकारे संध्याकाळचं म्हणजे रात्री संध्याकाळी ते रात्रीपर्यंत जे रुटीन असतं ते थोडंसं शेअर केलेलं आहे. असंही कधी भाकरी असतात माझ्याकडे, कधी चपाती, म्हणजे पीठ जर नसेल तर चपातीच असते शक्यतो, भाकरीच असतात आमच्याकडे. चपात्या कधीतरीच असतात, कधी उपवास मिस्टरांचा असेल किंवा जर काही गोड वगैरे खीर वगैरे बनवून जर संध्याकाळचं हवं असेल तर मग चपात्या बनवते. तर इकडे त्यांना ते च्यवनप्राश आहे ते खायचं होतं म्हणून ते आले होते. त्यांना म्हणते मी सकाळचं खायचं असतं, संध्याकाळचं कसं काय खातात, पण त्यांना संध्याकाळचंसुद्धा खायला आवडतं म्हणून ते च्यवनप्राश वगैरे घ्यायला आले होते. तर इकडं भांडे आहेत ते मी सगळी अशी घासून वगैरे घेते. आणि नंतर.
स्वच्छ किचन कट्टा वगैरे करून क्लीन करून असं झोपलं की मग सकाळी परत उठून आपल्याला स्वयंपाक वगैरे बनवायला खूप छान वाटतं आणि फ्रेशसुद्धा वाटतं. तर इकडे मी सगळी जी जो तवा आहे तो असं जर रेग्युलर घासला व्यवस्थित तर मग खूप खराब होत नाही. नाहीतर जर मन लावून घासला नाही ना, जाऊ दे म्हटलं तर मग ते खूप खराब होतं आणि साईटून सगळं थर साठतो तो ह्याचा तेलाचा वगैरे असतो तो. म्हणून मी जरासं जोर लावून तवा वगैरे असा घासून घेत आहे इकडे. तर इकडे भांडी घासून वगैरे झालेले आहेत. आता भांडी धुवून घेते. भांडी धुत होती त्यावेळेसच पटकन लाईट गेली. तर माझ्याकडे हे चार्जिंगचं थोडंसं बल म्हणजे ट्यूबलाईट छोटीशी आहे तर ती लावली आणि त्याने मग मी भांडी वगैरे सगळी स्वच्छ धुवून घेतली. तर इकडं लाईट गेल्यामुळे पुढचा व्हिडिओ आहे तो मी काही कंटिन्यू केलेला नाही. तर मग माझा व्हिडिओ आहे तो मी इकडेच एंड करते आणि कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, कारण लाईटसुद्धा खूप वेळाने आले. त्यामुळे व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, bye bye.